लागत नाही.
लागत नाही.
कधी कामाची सुट्टी होते आणि कधी मी माझ्या बायकोला जाऊन भेटतो.
कामाची सुट्टी होते. हा, माझ्या कॅडबरीला जाऊन भेटतो.
ए, कॅडबरीला नाही, कारभारणीला म्हणायचं.
हा हो, कारभारीला.
ठीक आहे, डेअरी मिल्क कॅडबरी आहे का?
हा, ती मी म्युन्सिपाल्टीत होतो.
हा.
हो.
अरे बाबा, कधी कामाची सुट्टी होते आणि कधी मी माझ्या बायकोला जाऊन भेटतो.
काय म्हणता? कामाची सुट्टी होते. बायकोला जाऊन भेटतो.
घरी आल्यावर त्या बायकोला म्हणणार, काय का कारभारणी?
काय म्हणणार? काय ग कारभारणी?
आणि आता नवीन नाव आलेत बरं का बायकोला.
काय?
पहिलेची लोक बायकोचं नाव घ्यायचे, पण आताची लोक बायकोचं नाव काय घेतील माहितीये का?
नाव घ्यायचे. काय घेतात?
काय का पिल्लू, काय का जानू, काय का सोना, आहे का नाही?
काय ग पिल्लू? काय ग जानू? काय ग सोना? हो.
आता ही नवीन नाव आलेत बायकोला, आहे का नाही?
बरोबर आहे. हो.
तो आपल्या बायकोला काय म्हणणार?
काय म्हणणार?
काय का पिल्लू, तू लग्नाच्या अगोदर किती वेगळी होती आणि लग्न झाल्यापासून किती वेगळी झाली.
काय ग पिल्लू? किती वेगळी होती, किती वेगळी झाली.
मग ती बायको नवऱ्याला म्हणणार, काय सांगायचं तुम्हाला कचरा भरी.
काय म्हणणार? काय म्हणायचं कचरा भरी?
अरे कारभारी म्हणायचं बाबा.
हो, जाऊन कचरा भरा.
काय सांगायचं तुम्हाला ज्ञानी.
डॅनी डॅनी काय बोलावं ते?
हा, प्रेमाचं नाव आहे नवरदेवा, आहे का नाही?
हो.
काय सांगायचं तुम्हाला?
हो.
अरे बाबा, मी तुम्हाला फोन करणार होते.
फोन करणार होते.
मेरे सासूबाईने मला लय काम लावलं होतं, कपडे फाडायला लावली होती.
लई काम लावलं होतं. कपडे फाडायला लावली होती.
ए, कपडे फाडतेत का कपडे धुतेत?
हो. हा, धुवायला लावली होती. बरोबर.
कपडे धुवायला लावली होती, भांडी फोडायला लावली होती, अरे घासायला लावली होती.
धुवायला लावली होती. हा, आपटायला लावली होती. हा, घासायला लावली होती.
त्याच्यामुळे मला काय तुम्हाला फोन करता नाही आलं.
फोन करायला वेळच लागला नाही.
लग्नाच्या अगोदर नवरदेव झोपलेला असायचा, तर सकाळ सकाळी गुड मॉर्निंगचा मेसेज यायचा, आहे का नाही?
हो. हा, टिंग. बरोबर.
दुपारी गुड आफ्टरनूनचा मेसेज असायचा आणि रात्री झोपायच्या अगोदर गुड नाईटचा मेसेज असायचा, आहे का नाही?
असायचा. हा, स्वीट ड्रीम. हो.
म्हणून लग्न झाल्यापासून no message, no chatting.
No message, no chatting.
लग्न झाल्यापासून अजिबात मोबाईल हातच नाही, आहे का नाही?
हा, फक्त फायटिंग. हो.
म्हणून आता ना नवरा बायकोचा गोंधळ.
नवरा बायकोचा.